Japan मध्ये काहीतरी भयंकर घडणार असल्याचं म्हटलं जातंय, कारण Japan मध्ये 11 दिवसात तब्बल 800 भूकंपाचे हादरे जाणवलेत. 5 जुलैचं जगाला हादरवणारं ते भाकीत आणि बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरेल का, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मागील काही दिवसांपासून Japan च्या दक्षिणेकडील टोकारा द्वीप समूहात काहीतरी विचित्र घडतंय. गेल्या 11 दिवसांमध्ये 800 पेक्षा जास्त भूकंपाचे झटके या भागात जाणवलेत. त्यातले काही हादरे हे 5.6 रिश्टर स्केलपर्यंत तीव्र होते. जिथे लोकांचं जगणं मुश्किल झालं होतं तिथे एकामागोमाग एक भूकंपाचे हादरे बसत होते. जणू काही निसर्गच Japan ला काहीतरी इशारा करतोय. पण या परिस्थितीमुळे इथल्या लोकांच्या मनात आणखीनच भीती वाढली आहे, कारण जगप्रसिद्ध बाबा वेंगा यांनी आधीच 2025 मध्ये जगाच्या अंताला सुरुवात होईल, प्रलयकारी भूकंप, सुनामी आणि ज्वालामुखी सारख्या भयंकर नैसर्गिक आपत्ती ओढावतील असं भाकीत केलंय. तर आता दुसरीकडे लक्ष वेधून घेतलंय रिओ तातुस्कीने, एक जपानी कॉमिक आर्टिस्ट. पण ती फक्त एक कॉमिक आर्टिस्ट नाहीये, तर ती सुद्धा भविष्यवाणी करते. 1999च्या साली प्रकाशित झालेल्या तिच्या कॉमिकमध्ये तिनं अनेक धक्कादायक भविष्यवाण्या केल्या होत्या. 2011ची फुकुशिमा अणुऊर्जा दुर्घटना, कोरोना महामारी, Japan मध्ये होणारे नैसर्गिक विध्वंस आणि या सगळ्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्यात. आणि म्हणूनच तिच्या बोलण्याला लोक इतक्या गांभीर्यतेने घेऊ लागलेत. आणि आता रिओ तातुस्की असं म्हणतेय की 5 जुलै 2025 रोजी Japan मध्ये विध्वंस होणार आहे, एक प्रलयकारी सुनामी, एक विनाशकारी भूकंप. रिओचं हे भाकीत सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. Japan ला येणाऱ्या पर्यटकांनी आपले हॉटेल्स आणि विमानाच्या बुकिंग सुद्धा रद्द केल्यात, तर स्थानिक नागरिक हे आपत्कालीन बॅगा भरून तयार बसलेत आणि सरकारने भूकंप प्रशिक्षण शिबिरं सुद्धा सुरू केली आहेत. खरंच काही घडणार आहे का हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच सतावत आहे. पण हे सगळं पाहून वैज्ञानिक काय म्हणतायत, तर वैज्ञानिक असं म्हणतायत की Japan हे भूकंपीय क्षेत्र आहे, इथे भूकंप आणि सुनामी हे नवीन नाही, पण विशिष्ट तारखेला आपत्ती येईल हे म्हणणं हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून गृहीतक आहे. म्हणजेच भूकंपाची शक्यता आहे, पण भविष्यवाणीसारखं अचूक सांगता येत नाही. मात्र भूकंपाची वाढती संख्या, सोशल मीडियावरची चर्चा आणि लोकांची वाढती चिंता यामुळे परिस्थिती अधिकच तापली आहे. रिओ तातुस्की सारख्या लोकांच्या भाकितावर विश्वास ठेवायचा की नाही हे वैयक्तिक आहे, पण त्याच्या निमित्ताने आपत्कालीन तयारी आणि सजगता याकडे लक्ष देणं हे नक्कीच शहाणपणाचं ठरेल. पण तुम्हाला काय वाटतं, 5 जुलैला खरंच काही भयानक घडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.